नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहोत लिंगराळ गावामध्ये. येथे आपण पाहू शकता, ही जी रोड टच जमीन दिसते आहे ना, ती आपल्याला मार्केट भावापेक्षा अगदी कमी किंमतीमध्ये विकायची आहे. मित्रांनो, जमीन सोळा गुंठे असून वर्ग एकची क्लिअर टायटल, सिंगल ओनर आहे. बंगला बांधण्यासाठी अतिशय सुंदर असे लोकेशन आहे. मित्रांनो, सध्या येथे दीड लाख रुपये प्रति गुंठा भाव असून आपण फक्त एक लाख रुपये प्रति गुंठ्याने जमिनीचा दर सांगत आहोत. त्यातही व्यवहार करतेवेळी आपण आपला मानसन्मान नक्की करू. मित्रांनो, जमीन टेबल प्लॉट आहे. आपल्यापैकी जर कोणी जमीन खरेदी करण्यास इच्छुक असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. जमीन पाहायची असेल तर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जमिनीचे गुगल मॅप लोकेशन लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.